सर्व शेतकरी नेत्यांच्या सोबत या ठिकाणी दोन टप्प्यामध्ये बैठक झाली. पहिल्या टप्प्यामध्ये त्यांना अजून काहीतरी वेळ पाहिजे होता एकमत करण्यासाठी, त्यांनी तो घेतला, आम्हाला बोलवलं आणि आता या आंदोलनावर आम्ही कारखान्याने अशी भूमिका घेतलेली आहे की सत्तावीसशे पंच्याहत्तर रुपयाचा पहिला हप्ता हा आम्ही शेतकऱ्यांना देण्याच्या बाबतीत निर्णय केलेला आहे. छत्रपतीच्या बाबतीत सत्तावीसशे पन्नास रुपये असाही निर्णय झालेला आहे. याच्यानंतर जेव्हा फायनल भाव काढला जाईल त्यावेळेस रेव्हेन्यू शेअरिंग बेसिसचा फॉर्म्युला लागू करून जो काही अंतिम भाव निघेल तो देण्याचं आम्ही मान्य केलेलं आहे. या आंदोलनाचा या ठिकाणी गोड शेवट झाला, त्याबद्दल सर्व शेतकरी नेत्यांचं मी मनापूर्वक आभार मानतो आणि इथून पुढच्या काळातही आंदोलन न करता सामंजस्याने आपण सगळे प्रश्न मिटवूयात अशी विनंती करतो. धन्यवाद.